आणि गणेश चव्हाण मगडाचे निमगाव निळेपेठ.
आर्यन बागाव.
पटकन चला बरं का, जरा इकडे उशीर व्हायला लागला आता, चला लवकर. बावीस नंबर जितेंद्र वाळेकर गारा आणि माऊलीचा जोडीदार रामचंद्र नंदगोंड मंगळवेढा. चरम्या चलिये बारू चरम्या कन्नड भरता नाही, कन्नड भरता चरम्या रामचंद्र नंदगोंड मंगळवेढाला सराव करतोय मारुती बापू वाकडे यांच्याकडे. स्थान सोलापूर जिल्हा मान्य श्री सयाजीराजे मोहिते पाटील साहेब यांचं आगमन झालं आहे, त्यांचं स्वागत आहे. सयाजीराजे मोहिते पाटील साहेब या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित आहे.
तिकडे जाई गोष्टी.
सोलापूर जिल्हा युवकांचे आशास्थान आहे.
मागे सरू नका. हा शाबाश, माग पाय टाका माग. हा धरा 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 चित धरा चित.
हो हो हो
यांचे चुलते गदा देतात महाराष्ट्र Kesri असे चंद्रकांत मोहोळ मुळशी.
हो बसू नका, बसू नका.
हो.
हात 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 बाहेर जावा, बाहेर जावा, बाहेर जावा, बाहेर जावा. हा
दोन गुण, पुन्हाचा पाऊस, पुन्हा दोन गुण, पुन्हा दोन, पुन्हा दोन. आता थांबवा कुस्ती, बास की आता. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. वा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
निळी पट्टी धारण केलेला पैलवान
माऊली नलवडे का
श्रेयस कदम वेळापूर विजय.
आत्ताचा गणेश चव्हाण.
ए गुरुदेव सुळा चल.
ए गणेश का
हा शाबास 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 शाबास.
Aryan Bagav first call. Aryan Bagav second call.
आर्यन बागाव सेकंड कॉल आलाय का वस्ताद?
हो, झाली झाली.
पालक.